Good morning, good morning. Sit. Yes, team. I'm glad to inform you that after achieving good records at national level, the sales record are excellent. We have planned our company is entering in international market with respect to spices which we are producing. We have major role and good role. There is a lot of demand of spices internationally. And I think a company will do good in that. But also I have to say that the Mumbai region which we are going down, some part are going to very nicely, some part are lacking quite behind of it. Particularly, uh, the western part has done very good. Mister Shende, where is your reports?
Sir, already submitted sir.
अच्छा, कुलकर्णी, अ, भार्गवीला ते सेल्स रिपोर्ट्स घेऊन पाठवा.
Yes sir. Okay sir. पण सर, मी सबमिट केलं असलं तरी शिंदेंचा काय सेल्स रिपोर्ट आहे तो तुम्ही बघायला हवा सर.
बघू बघू रिपोर्ट सगळ्यांचेच बघू.
Sir, हे reports.
Yes, thank you. Good. Mister Deshpande's report. Yeah, good. हो, Mister Sundar Shinde, this is yours. Mister Sundar Shinde, मागच्या तीन महिन्यांपासून तुमचा रिपोर्ट, सेल्स रिपोर्ट कंटिन्युअसली खाली येतोय. सहा महिन्यांपूर्वी तुमची बदली कोकण एरियामध्ये केली. असं अपेक्षित होतं की सेंट्रलला तुम्ही जो सेल्स इतका वाढवून दाखवला तसा इथे डेव्हलप करून दाखवाल, पण पूर्वीचा जो सेल होता तुम्ही कोकणात जायच्या आधी तोही सेल दिसत नाहीये, तर तो त्यापेक्षाही खाली आलेला आहे. What is this? We want result from you. Manager Shende जे म्हणतायत की सेंट्रलचा सेल आधीच डेव्हलप्ड होता, तुम्ही गेल्यानंतर झालेला नाही. त्यांचं म्हणणं बरोबर आहे.
एक्झॅक्टली सर, तेच म्हणायचं सर मला की यांना सेंट्रलचा सेल सगळा रेडीमेड मिळाला होता. या वर्षी तर देवरे आणि वानखेडे यांनी जोर मारून डबल केलाय सेल सर. अदरवाईज कोकणात काहीच सेल नाहीये. याचा अर्थ हे कामच करत नाहीत. इतकंच नाही sir, I am telling you की यांचा डीसीआर अजून माझ्याकडे <laughs> पोहोचलेला नाहीये.
सर, मी सेंट्रलला जॉईन होण्यापूर्वी जो काही सेल्स होता ना त्याची सगळी स्टेटमेंट्स आहेत ना माझ्याकडे.
एक मिनिट, एक मिनिट, उगाच काहीतरी बडबड करून सरांची दिशाभूल करू नका. कोकणात तुम्ही अजून काहीही केलेलं नाहीये.
सर, मला बोलू तर द्या.
मिस्टर सुंदर शिंदे, आता बोलायचं काय राहिलंय?
सर, कोकणात माझ्याबरोबर खेळ खेळला गेलाय.
अरे, तुम्हाला नक्की काय म्हणायचं आहे सुंदर शिंदे?
अ,
Excuse me. Hello. Yes, tell me. Yes, I am in a meeting. Yes, tell me.
Sundar Shinde, एक गोष्ट लक्षात ठेवायची हं? या कंपनीमध्ये आमच्यामुळे टिकून आहात तुम्ही, नाहीतर पाच वर्षांपूर्वीच किकआउट केलं असतं तुम्हाला. आणि हो, तुमच्यातल्या काही चांगल्या गोष्टींमुळे तुम्हाला इथे ठेवलं आम्ही. पहिली गोष्ट म्हणजे देवरेच्या बहिणीला तुम्ही रक्त दिलं होतं, आणि दुसरं म्हणजे सुंदर शिंदे, तुमच्याकडे काहीही नसताना तुम्ही व्याजानं पैसे काढून वानखेडेची मदत केली होती. या दोन खूप चांगल्या गोष्टी आहेत. पण शेवटी या सेल्स मॅनेजरकडे तुमचा रिपोर्ट देऊन आमच्या तोंडचं पाणी पळवलं तुम्ही. हं? गेल्या वर्षीचा बोनस आम्हाला मिळाला नाही तो फक्त तुमच्यामुळे. लक्षात ठेवा सुंदर शिंदे, जर या कंपनीत राहायचं असेल ना तर आमच्या म्हणण्यानुसारच वागावं लागेल. हं?
Mister Sundar Shinde, पुढच्या तीन महिन्यात जर तुमचा सेल्स रेकॉर्ड चांगला आला नाही, otherwise you have to resign.
Sir.
Okay?
Yes sir.
हम्म. बस रे बस बस, लाजू नको. आ! अरे बाबा होत ना लवकर. आ, चला घ्या रे. आगे आ, आता मस्तपैकी. ए हा कोण आहे रे?
हा अभिजित.
अभिजित
सर, आता हा आपल्या कंपनीतच आहे.
पण विश्वासातला आहे ना?
हो.
एक लक्षात ठेवा अभिजित, इथे जे काही बोलणं होईल ते सिक्रेट आहे, सिक्रेट.
हं.
बाहेर बोलायचं नाही.
नाही सर, इकडचं काही बाहेर बिलकुल जाणार नाही.
कमॉन, आज आपल्याकडून पार्टी आहे, एकदम फुल टू पार्टी. यस, कसं आहे माहिती आहे का अजा, आज आपण एकदम खुश आहे, खुश. <laughs> जे काय मागवायचं असेल ते मागवा बिंदास. काय पाहिजे, चकणा पाहिजे, चिकन पाहिजे, तंदूर पाहिजे, काय मागवायचं ते मागवा रे, एकदम खुश आहे. तुला सांगतो, इथे माझ्या गळ्यामध्ये जो काटा रुतला होता ना तो असा खाडकन निघून गेला रे. <laughs>
आ, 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 आ.
वीणा, ए वीणा, वीणा, ए उठ ना.
हं.
छातीत खूप दुखतंय ग खूप.
झोपू द्या ना, असं काय करताय?
ॲसिडिटीची गोळी असेल तर
घ्या तिथे कपाटात आहे.
हे दे ना वीणा.
सकाळी मुलांसाठी लवकर उठायला लागतं. घ्या ना, तिथे कपाटात आहे, पाणी पण आहे.
कुठे ठेवली? हा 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 हा
काय काय होतंय?
हा. छातीत खूप दुखतंय ग वीणा, छातीत खूप दुखतंय.
थांबा, मी मी डॉक्टरला फोन लावते, थांबा.
एक तास झाला त्यांनी सांगितलेल्या ॲसिडिटीच्या गोळ्या घेऊन अजून थांबत नाही का दुखणं. हातात पण दुखायला लागलंय आता.
हॅलो डॉक्टर, मी वीणा बोलतेय. अहो यांना अहो यांना बरं वाटत नाहीये, छातीत खूप दुखतंय त्यांच्या. हां बरं ठीक आहे, ठीक आहे. हो, गोळी घेतली त्यांनी. ठीक आहे, सांगते. हां हां ठीक आहे.
हा वीणा, खूप दुखतंय ग.
त्यांनी सांगितलंय की बाहेरचं काहीतरी खाल्ल्यामुळे झाली असेल ॲसिडिटी.
का
तुम्ही तुम्ही पडता का?
खूप त्रास होतोय वीणा, खूप त्रास होतोय.
मी तुम्हाला योगनिद्रा देते.
आह, खूप दुखतंय.
हं, थांबा एक दोन मिनटं. हां, अगदी हळू. हां हां.
डोळे बंद करा बघू. दोन्ही पायात अंतर ठेवा. आता आपल्याला योगनिद्रा किंवा शवासनात जायचं आहे. यासाठी माणसाची इच्छाशक्ती, विचारशक्ती, कल्पनाशक्ती आणि सूचनाशक्ती यांचा उपयोग करून आता आपल्याला योगनिद्रा किंवा शवासनात जायचं आहे. मी ज्या ज्या अवयवांची नावं घेईन ते अवयव डोळ्यासमोर आणून त्यांना सूचना द्यायची की त्यांनी शिथिल व्हायचं आहे. आपण सुरुवात करूया आपल्या पायापासून. पायाची बोटं, टाचा, पोटरी, गुडघा, मांड्या. हळूहळू आपल्या डोळ्यासमोर एक एक अवयव आणून त्यांना सूचना द्यायची की त्यांनी शिथिल व्हायचंय. आता आपलं संपूर्ण शरीर शिथिल झालेलं आहे. आपलं शरीर आपल्याला जड जाणवत असेल. योग निद्रा म्हणजे झोप नाही, शवासन म्हणजे झोप नाही, हे चैतन्यासन आहे.
काय रे सुंदर, काय खाल्लं होतंस काल रात्री? किती त्रास झाला तुला? ॲसिडिटीची गोळी दिली ना?
हो, पण त्याने पण त्रास थांबला नाही ना माझा.
पण गोळी घेतल्यानंतर पाच मिनिटात बरं वाटायला हवं.
नाही थांबला. पण मला एकदम अचानक छातीत दुखायला लागलं इथे डावीकडे. मी उठलो, वीणाला उठवलं, तिने सांगितलं ॲसिडिटीच्या गोळ्या कुठे ठेवल्यात, त्या मी घेतल्या. गोळी घेतल्यानंतर सुद्धा छातीमध्ये राईट टू लेफ्ट पेन होत होता, हातात पेन होत होता. मग मी शेवटी असं येऊन मी तिला उठवलं मी तिला उठवलं मला सहन होत नव्हतं.
अ, अ, नर्स.
Yes sir.
अ, सरांचा ई सी जी काढा आणि ब्लड टेस्टला पाठवा.
ओके.
ये. हा, झालं? Good.
May I come in sir?
हा, या.
Sir, E C G.
बघू. वा, आपण डॉक्टर वाघमारेंना भेटूया. कम फास्ट, चला या.
डॉक्टर, तुम्ही काहीच का बोलत नाही आहात?
कशाला काळजी करतेस वीणा? सुंदर माझा मित्र आहे, मी त्याला काहीच होऊ देणार नाही.
तू ना जसा लहानपणी होतास तसाच आहेस, काहीच बदलला नाहीस.
<laughs> सुंदर, आता आपण कितीही मोठं झालं तरी आपला स्वभाव बदलणार आहे का? आता तुझं नाही, कालपर्यंत तू किती चांगला होतास. रात्री जरा त्रास झाला, आज आता हा ई सी जी.
काय झालं ई सी जीचं?
नाही काही नाही, आपण आधी डॉक्टरांकडे जाऊयात ना. हं?
हो चला.
बस बस
चल,
या,
हळू. हां,
सांभाळून.
बस.
निघूया, चला.
निघायचं का?
हो बस.
डॉक्टर?
सर, डॉक्टर मुंबईला गेलेत, संध्याकाळपर्यंत येतील.
बर,
मी त्यांना फोन करू का?
नाही नको, मी केला आहे फोन. एक minute. Hello, Sai hospital, doctor आहेत का? डॉक्टर पाटील. ओह बर बर. काय आज पुण्याला कॉन्फरन्स आहे ना, त्यामुळे सगळे डॉक्टर बहुतेक बिझीच आहेत. हॅलो, हां बर, रिपोर्ट माझ्या टेबलवर ठेवा. आपण माझ्या हॉस्पिटललाच जाऊ. हं? चला.
चला
लिफ्टने जाऊया.
चालत जाऊया ना, पहिल्याच मजल्यावर आहे.
सांगतोय ना यार, चल ना लिफ्टने जाऊया.
हं, चल.
चला.
चला या.
मला एक कळत नाही, तू इतकं शांत काय आहेस गाडीत? माझे रिपोर्ट्स काही सिरियस आहे का?
नाही नाही, काही सिरियस नाही आहे. ब्लड रिपोर्टमध्ये तुझे एन्झाईम्स वाढलेत आणि शुगर पण वाढली आहे. आपल्याला एक इंजेक्शन घ्यावं लागेल. बरं वाटेल, काळजी घ्या.
हं.
अरे झोपले वाटतं. चला मी आहे कॅबिनमध्ये, या.
आयुष्यात एवढं कधी सिरियस नव्हतं माझ्याबद्दल. आता म्हणे एन्झाईम वाढलं आहे, शरीर रक्तातलं शुगर वाढली आहे, काहीतरी गोड खाण्यात आले असेल म्हणून वाढली असेल शुगर. स्वतःचा धंदा चालवण्यासाठी छोट्यासं मोठं करून सांगतोय. <laughs>
काय बोलताय तुम्ही? आणि असा का विचार करताय? तुमचे लहानपणापासूनचे मित्र आहेत ना ते. किती काळजी वाटते त्यांना तुमची. सकाळपासून ते सुद्धा घरी नाही गेलेत. हे पहा, रक्तामधली शुगर का एन्झाईम खरंच काहीतरी वाढलं असू शकेल.
मॅडम, तुम्हाला ना सरांनी केबिनमध्ये बोलवलं आहे.
आले, येते मी. हं?
हम्म.
वीणा ये, बस बस बस. वीणा, सुंदरला दोन दिवस तरी हॉस्पिटलमध्ये राहावंच लागणार आहे.
दोन दिवस?
हं.
डॉक्टर, ई सी जी आल्यापासून तुम्ही खूप टेन्शनमध्ये दिसताय. नक्की काय झालंय यांना?
सुंदरच्या ई सी जीमध्ये चेंजेस आलेत, शुगर पण वाढली आहे त्याची.
हो, पण त्यासाठी तुम्ही इंजेक्शन दिलंयत ना?
ते इंजेक्शन्स फक्त रक्त पातळ होण्यासाठी आहेत. तीन दिवस तरी ते इंजेक्शन्स घ्यावेच लागतील.
नक्की काय झालंय काय?
वीणा, सुंदर माझा मित्र आहे, या अवस्थेत त्याला काही सांगणं योग्य होणार नाही, पण तुला सांगतो, काल सुंदरला हार्ट अटॅक आला होता.
हां. काय? Heart attack?
हो, काल रात्री चार पाच तास अटॅक सहन केला त्याने. तसं तो सगळं सहनच करत आला आहे आतापर्यंत. कोणी कितीही रागवलं, ओरडलं, आरडाओरडा केला, फक्त सहन करायचं बस.
म्हणजे काल हे त्यांनी सगळं सहन केलं? मला वाटलं नेहमीसारखा ॲसिडिटीचा त्रास होतोय म्हणून मी गोळ्या द्यायचा आळस केला. त्यांच्या आवाजातला बदल जाणवलाच नाही मला.
वीणा, अटॅक आला म्हणून काय झालं? आता मागे एका वीस वर्षाच्या मुलाला अटॅक आला होता. दोन स्ट्रेन टाकल्या, एकदम ठणठणीत येतो. पंचवीस वर्षापूर्वी आपले ते कुलकर्णी काका, त्यांना अटॅक आला होता. दुसरा आता येऊन गेला रिसेंटली. एन्जिओग्राफी केली तेव्हा कळलं ब्लॉकेजेस आहेत म्हणून. लगेच बायपास केली. रोज हॉस्पिटलला चक्कर मारतात, इतके ठणठणीत आहेत. तू काही काळजी करू नकोस. आपण उद्याच्या उद्या डॉक्टर वाघमारेंकडे जाऊया. लगेच टुडी काढूया, एन्जिओग्राफी करू, सगळं काही व्यवस्थित होईल.
येते मी.